नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. माझ्यासोबत आत्ता mahadev jankar आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत, पण आज संभाजीनगरमध्ये त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर ते राज्यात पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होत आहेत. शेतकऱ्यांच्या मुद्द्यासह स्थानिक राजकारणातले, महाराष्ट्राच्या राजकारणातले पण काही प्रश्न आणि राष्ट्रीय राजकारणातले प्रश्न मी त्यांना एक दोन विचारणार आहे. खरं तर आज तुमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे, पण त्याआधी ही पत्रकार परिषद आत्ता जी झाली शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती, कोणता नवा मुद्दा घेऊन तुम्ही आता उतरताय?
कसं आहे की शेतकऱ्यांच्याबद्दल ज्या शेतकरी संघटना आहेत, छोटे मोठे पक्ष आहेत, त्यांची मिटिंग मागल्या 8 तारखेला पुण्यात पहिली झाली.
हम्म.
तर बच्चू कडू, राजू शेट्टी आणि मी, पण माझा प्रतिनिधी म्हणून अजित पाटील होते आमचे.
हम्म.
असं हे करून की बाबा शेतकऱ्याच्याबद्दल आणि शेतकरी मजुराबद्दल जे जे सरकारनं करायला पाहिजे त्याचं काही मुद्द्यासाठी बॉडी नेमली, थिंक टँक नेमला आणि त्या जावंद्यासारखे, नवलीसारखे काही बुद्धिजीवी माणसं आणि आपण काय केलं पाहिजे, आंध्राचा अभ्यास, तामिळनाडूचा अभ्यास, कर्नाटकाचा, परत गुजरातचा आणि महाराष्ट्राचा, अशा लेवलचा अभ्यासाची कमिटी होऊन ते घेऊन आपण एक दिल्ली बॉम्बेला एक मोर्चा कसा काढता येईल, संयुक्त शेतकरी शेतमजूर कृती समिती म्हणून एक स्थापन केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या माध्यमातून मी असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, बच्चू कडूचा पक्ष आहे, परत आपले राजू शेट्टींचा असेल, कैलास पाटील म्हणून आपले शिवसेना उबाठेचे असतील किंवा राजेश टोपेंनी आम्हाला सांगितलं की आम्ही बी तुमच्याबरोबर आहे, असे जे जे येतील असा मिनिमम प्रोग्रामवर त्या दृष्टीनं आमचा आजचा मिटिंग झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि शेतकऱ्याच्याबद्दल ज्या ह्या सरकारने घोषणा केल्या होत्या की आम्ही तुमचं कर्जमाफी करू, MFC वाढवू, या साऱ्या बाबीचा डायलॉग करण्यासाठी आमच्या परिषदाही होणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
राष्ट्रीय समाज पक्षालाही नेते येणार, बच्चू कडूच्या प्रहारच्या पक्षाला आम्ही तिकडे जाणार, राजू शेट्टीच्या जाणार, असं एक संयुक्त आम्ही 5 परिषदा महाराष्ट्रात घेणार आहे.
हम्म.
आणि शेवटी मुंबईचा मोर्चा असेल, त्यातून जनतेला मूल रडल्याशिवाय तर आई उचलत नाही, त्या धोरणानं आपण शेतकरी शेतमजुराच्या हितानं काय करता येईल ते करण्याची आजची मिटिंग झाली.
हम्म. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढणारे mahadev jankar आज कधी दिल्लीत दिसतात, कधी आग्र्यात दिसतात, कधी शरद पवारांच्या यात्रेत दिसतात. सध्या तुमचं नियोजन काय सुरू आहे नेमकं?
माझं चाललेलं आहे 29 तारखेला राष्ट्रीय समाज पक्षाचं माझं वर्धापन दिन ग्वाल्हेरला आहे.
पुढे. हम्म.
ह्या पक्षाला एका राज्यात सीमित न ठेवता देशभर आपल्याला कसं जाता येईल त्या दृष्टीनं माझा प्रयत्न चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही करतोय.
हम्म.
आता 29ला आमची ग्वाल्हेरला सभा आहे, आम्ही वर्धापन ठेवलेलं आहे.
हम्म.
मला ह्या पक्षाला पहिल्या जोडला नॅशनल पार्टी बनवायची आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सर्व समाजाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आता माझे 28 नगरसेवक गुजरातला आहेत, कर्नाटकात आहे, आसाममध्ये एक ZP member आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे थोडी थोडी पर्सेंटेज वाढवून पक्ष आम्हाला कसा नॅशनल करता येईल ही आमची भूमिका चाललेली आहे.
आजही महाराष्ट्रात जर महादेव जानकरांना कोणी काही बोललं तर धनगर समाज त्याच्यावर तुटून पडतो, त्याच्यामुळे महादेव जानकरांना बोलण्याची कोणाची हिंमत होत नाही. पण असं नाही वाटत महादेव जानकरांची आज इथल्या महाराष्ट्राला जास्त गरज आहे?
नाही, असं नाही, महाराष्ट्राचे आहेच, पण माझा अंतिम धोरण दिल्ली आहे. मला माझं महाराष्ट्र विधानसभा नाही, माझं दिल्ली आहे पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
त्यामुळं मी महाराष्ट्रावर माझे कार्यकर्ते आहेत, माझे जिल्हा राज्याचे अध्यक्ष आमचे काशीनाथ शेवते ते चालवतात.
हम्म. हम्म.
मग महाराष्ट्रापेक्षा मला दिल्लीची जास्त आहे. दिल्लीला मी 5 वेळा उभा राहिलो, पण मला जनतेने साथ दिलेली नाही. मी नाराज बी नाही. 16 दिवसात 16 दिवसात मी 5 लाख मतं घेऊ शकतो महाराष्ट्रातल्या कुठल्याही, ही माझी पॉवर आहे.
थोडक्यात संधी गेली. हम्म.
त्यात मला obc समाजाने मेजॉरिटी मला सहकार्य केलं, म्हणजे त्यांचा मी ऋणी आहे, तन मन धन दिलं आणि परत सर्व समाजाने मदत केली.
हम्म. हम्म.
त्यामुळे असं काय नाही, पक्ष चालवणं आणि एखाद्या पक्षाचा मंत्री होणं, आमदार होणं त्यात फरक असतो.
हम्म.
I am not demander, we are a commander. आणि मी स्वतःचा पक्ष काढला, 4 आमदार निवडून आणले, स्वतःच्या पक्षातून मंत्री झालो, मी माझ्या चिन्हावर झालो.
हम्म. हम्म.
हा माझा फरक आहे. शून्यातून मी गेलेलो आहे आणि मला अंतिम धोरण आहे माझं दिल्लीला जायचं आणि दिल्लीसाठीच मी लढणार आहे, लोकसभाच लढणार आहे.
हम्म.
विधानसभा मी कधी लढली नाही. मला MLC ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आमची अलायन्स झाली तेव्हा त्यांनी आम्हाला MLCला मदत केली, पण मी माझ्या चिन्हावर मी MLC होतो, मी काय त्यांच्या चिन्हावर नव्हतो.
हम्म.
आणि बारामतीला, नांदेडला, माढ्याला, सांगलीला लढलो, काल परभणीलाही लढलो, पण त्यातून माझ्या पक्षाचा उदय होत गेला.
हम्म. हम्म.
मेणबत्तीसारखं चाललं.
हम्म.
जरी माझा पराजय झाला असला तरी माझा पक्ष वाढत चाललेला आहे.
हम्म. बरोबर.
हे आणि पक्ष जोपर्यंत जिस समाज का दल आहे उस समाज का बल आहे. तुमचं दल नसेल तर तुम्ही बेदखल आहात. आणि मोठ्या पक्ष असतात ते आपल्या जातीतले एखादा कोणतरी माणूस ठेवतात आणि त्याला बोलायला होतात.
हम्म. हम्म.
असं न करता मला स्वतःचा रस्ता उभा करायचा आहे आणि त्यात स्वामी विवेकानंद आणि महात्मा फुलेंच्या विचारधारा घेऊन माझा पक्ष चाललेला आहे. फुलेवादाचा विचार, स्वामी विवेकानंदाचा विचार या माध्यमातून सर्व समाजाला घेऊन, सब समान तो देशमान, सर्व समाजाला घेऊन आपल्याला जायचं आहे.
पण लोकसभा आणि विधानसभेनंतर नेमकं असं काय बिनसलंय? तुम्ही महायुतीपासून दूर गेलात फार आणि तुम्ही आता
नाही, आम्ही महायुती NDA बरोबर होतो, पण आम्हाला लोकसभा विधानसभेला त्यांनी अजितदादा आणि शिंदेसाहेब आल्यानंतर आम्हाला त्यांनी विचारलंच नाही.
हम्म.
म्हणजे आपण स्पष्ट बोललो बरं, आम्हाला त्यांनी अलायन्समध्ये घेतलंच नाही, बोलवलंच नाही.
हम्म.
मग आपल्याला एखाद्यानं जेवाय नाही बोलवलं तर आपण त्या दारात जायचं कसं? बाकी काही देखील भांडण नाही आमचं त्यांचं, BJPचं. आम्हाला त्यांनी अलायन्सला जागा घेतल्या नाहीत, कारण त्यांचीच अजितदादा आणि शिंदेसाहेब असल्यामुळं आणि भारतीय जनता तिघाची युती झाल्यामुळं आम्हाला त्यांची काही गरज नव्हती.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्हाला होती पण त्यांना आमची गरज नव्हती, त्यामुळं आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही. आम्ही स्वतंत्र लढलो आमच्या आमच्या ताकदीनं. आम्हाला वोट्स काही ठिकाणी कमी पडले असतील, काही ठिकाणी जास्त पडली. एक आमदार बी निवडून आला, आमच्या चिन्हावर आला.
हम्म.
विशेष म्हणजे हे विसरता कामा नाही. त्यामुळं आम्ही तिने आम्हाला बोलवलं नाही तर आपण त्यांच्याकडे काय जायची गरज आहे.
हम्म.
त्यामुळं आपला आपला स्वतंत्र स्वतः स्वभाव उभा करावा म्हणूनसाठी हा प्रयत्न आमचा चालला आहे.
पण देवेंद्र फडणवीस आणि तुमचे खूप चांगले संबंध आहेत गेल्या कित्येक दशकभरापासून, गोपीनाथ मुंडे साहेबांपासून.
हो.
पण तुम्ही आपापसात चर्चा करत नाहीत कधी? त्यांना तुमची गरज आहे हे इलेक्शन आल्यावर कळतच.
नाही, त्यांना गरज नाही. त्यांना गरज असती तर मला बोललं असतं. त्यांना गरज नाही ना आपली, आपली काहीच गरज नाही.
हां. हम्म.
आपण समजून जायचं देवेंद्र फडणवीस चांगले आहेत, त्यांच्याबद्दल दुमत नाही, पण आपला त्यांच्या पक्षाचा काय आदेश असेल किंवा असा असेल त्याच्याबद्दल मैत्री वेगळी आणि पक्षाची विचारधारा वेगळी.
हम्म. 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 तुम्ही काही दिवसांपूर्वी जालन्यामध्ये राजेश टोपेंना पुणे पालकमंत्री करणार म्हणालात. शिवाय तुम्ही पवारांच्या मंडल यात्रेत पण सहभागी झाला होतात. तुमच्या पवारांकडे जाण्याच्या भूमिकेमुळे एक तुम्हाला मानणाऱ्या समर्थकांमध्ये, obc समाजामध्ये, तुम्ही OBCचे मोठे नेते आहात महाराष्ट्रातले, एक वैचारिक संभ्रम निर्माण होऊ शकतो असं नाही वाटत?
काही नाही होत. जे मला मानतात ते येतील माझ्याबरोबर.
हम्म.
कारण एक लक्षात ठेवायचं, राजकारणात कोण कोणाचा परमनंट शत्रू नसतो आणि दुश्मन नसतो.
हम्म. हम्म.
जर तिथल्या घरात जागा नसेल आणि ह्यांनी सन्मानातनं काही अलायन्स करत असेल तर त्यांच्याशी दोस्ती केली पाहिजे.
हम्म.
मला माहीत आहे मी OBCचं हित, माझा obc based पक्ष आहे, त्यामुळं त्यांनी केली तर बुद्धिजीवी आणि आम्ही केली तर चोरी.
हम्म. हम्म.
म्हणजे ही जी आमच्या समाजात जी समजून येत नाही त्या दृष्टीनं माझ्या भरोसा ठेवणारा obc आहे, नुसता धनगरच नाही.
हम्म.
मला बऱ्यापैकी वंजारी माझ्या मागं आहेत, बऱ्यापैकी माळी समाज बी आहे बऱ्यापैकी, म्हणजे ह्यातनं, आणि बऱ्यापैकी कुणबी मराठा समाज आहे, कोळी आहे, आगरी आहे, सर्व समाजात जातो.
हम्म, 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 हम्म.
मुस्लिम समाज मला मानणार आहे, म्हणजे जास्त पर्सेंटेज कमी असेल, त्यामुळे सर्व समाज किंवा माझे काही आता उत्तर गुजरातचा अध्यक्ष माझा ब्राह्मण आहे, ब्राह्मण बी माझ्याकडे आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
मी सर्व समाजाचं पॉलिटिक्स करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
आम्ही जर तुम्ही आम्हाला विचारत नसताल आणि ह्यांनी विचारलं सन्मान देत असेल काही राष्ट्रीय समाज पक्षाला जागा, आम्ही त्यांच्याशी दोस्ती करू ना कोणाशी बी. अजून काही युती कोणाशी झालीच नाही आमची.
महायुतीने जर तुम्हाला पुन्हा सन्मान दिला तर तुम्ही विचार करू शकता परत?
आता नाही, आता संपलं. आता त्यांनी, आता त्यांना काही गरज बी नाही ना आपली, त्यामुळे आता आमचं नाही, आता आपला क्लोज रस्ता, आपला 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 मार्ग करत.
वेळ गेली. हां. हां.
मी मुळात म्हणजे अजून बी ह्यांच्यावर आमची युती झालेली नाही, परंतु आम्ही आमच्या ताकदीवर आम्ही साऱ्या सीटा उभा करण्याची तयारी करतो.
हम्म, हम्म. पण तुम्ही त्या तयारीत दिसता, कारण राहुल गांधींची भेट असेल, पवारांशी असेल, की तुमची तयारी त्या दृष्टीने चालली आहे.
हो, बरोबर त्या चालेल ना. मग ते जर सन्मानातनं जर राष्ट्रीय समाज पक्षाला सन्मान देत असेल तर स्वागत केलं पाहिजे ना आपण त्याचं.
हम्म. आणि शेवटचा प्रश्न आहे की आता जे मराठा आंदोलन परत सुरू होत आहे, तुम्ही obc नेते आहात, OBCंची एक वेगळी मागणी आहे की आमच्यात कुणी समाविष्ट होऊ नये, कारण OBCतच खूप जाती झाल्यात, तर याच्यावर तुमची काय भूमिका?
हां हां, बरोबर.
आता ते परत मुंबईला जात आहेत.
आमचं म्हणणं आहे की OBCला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
हम्म.
हे OBCला धक्का, कारण obc मुळात गरीब जाती आहे, त्यांना काही मिळालंच नाही.
हम्म.
त्यांच्या IASचं प्रमाण नाही, IPSचं प्रमाण नाही, इंडस्ट्रियल सेक्टरला नाही, एकही चॅनल OBCच्या माणसाचं नाही. रिपोर्टर आहेत पण एडिटर नाहीत, म्हणजे अशी अवस्था. आणि इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये तर कोणच नाही. मग आमचं म्हणणं आहे तो गरीब समाज आहे, त्या ताटातला न घेता आदरणीय मोदी साहेबांना आणि आदरणीय देवेंद्र फडणवीसला आमचं म्हणतो की तुमचं फार चांगलं चालतंय, तर ती काय करा, OBCचा गॅप वाढवा ना, तामिळनाडूनं वाढवला आहे, त्यांचंही भांडण, मराठ्यांचाही प्रश्न मिटला, आमचाही प्रश्न मिटला, भांडण लावायची काही गरज नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आमचं म्हणणं आहे की बाबा मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु तुम्ही काय करा, त्याचा स्पॅन वाढवा आणि पार्लमेंटच्या हातात आहे. हे केलं जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि मोदी साहेबांनी केलं तर एका मिनिटात प्रश्न मिटेल.
हम्म.
जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी आपण मिळाली पाहिजे, हे लक्षात ठेवा.
तुम्ही राज्यातल्या राजकारणात एक नवीन इनिंग सुरू केली आहे. manoj jarange ज्यांची भूमिका आहे, तुम्ही जरांगेंना स्वतः कधी समजून सांगू शकता ही भूमिका?
नाही, नाही, मी त्यांचं पहिल्या स्वराज गेलो पण नाही ना अजून तसं काय आपण बोललो नाही, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला नाही, मी बी त्यांना कॉन्टॅक्ट केला नाही. आता ह्या तुमच्या माध्यमातून त्यांना समजलं तर ठीक आहे. असं.
ठीक आहे, तर धन्यवाद. हे होते mahadev jankar, त्यांनी वेगवेगळ्या विषयावर त्यांची भूमिका मांडली आहे. तुम्ही तुमचं मत लिहा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.